इस्रो भेटीसाठी हाता शाळेचे 5 विद्यार्थी झळकले. जिल्हा परिषद शाळेच्या यशानं तालुक्याचं नाव उंचावलं. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम हाता येथील जिल्हा परिषद अंतर्गत इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो विमानवारीची जिल्हास्तरीय निवड चाचणी स्पर्धेत बाळापूर पंचायत समितीमधील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा हाता येथील तब्बल 5 विद्यार्थ्यांनी जिल्ह्याच्या 30 विद्यार्थ्यांमध्ये स्थान मिळवून शाळेचा व गावाचा गौरव केला आहे. या अभूतपूर्व यशाबद्दल शाळेमध्ये आयोजित सत्कार कार्यक्रमात यशस्वी विद्यार्थी कुमारी गुंजन श्रीकृष्ण सुलताने, कुमारी अल्फिया फातिमा वहेदेत शहा, कृष्णा गजानन सुशीर, अश्विन राजेश वानखेडे, पियुष देवानंद बाभुळकर यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत गौरव करण्यात आला. महात्मा फुले स्मृतिदिनी कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामेश्वर गजघाने यांच्या अध्यक्षतेखाली हा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. यापूर्वी झालेल्या तालुक्याच्या स्पर्धेमध्ये निवड झालेल्या 30 विद्यार्थ्यांपैकी तब्बल 16 विद्यार्थी एकट्या हाता शाळेचे होते. या प्रसंगी माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष दीपक गावंडे यांनी पुढाकार घेत प्रत्येक यशस्वी विद्यार्थ्याला वैयक्तिकरित्या प्रत्येकी 500 रुपयांचे बक्षीस देऊन त्यांच्या पुढील वाटचालीस प्रोत्साहन दिले. दानापूर केंद्राचे केंद्रप्रमुख सुरेश खोडे यांच्याकडून विद्यार्थ्यांना 1001 रुपयांचे शैक्षणिक साहित्य बक्षीस म्हणून देण्यात आले. या दातृत्वामुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना विमानाने इस्रो या ठिकाणी भेट देण्यासाठी नेल्या जाईल. सोबतच दक्षिण भारतातील विविध स्थळांना भेट देण्यात येईल. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, अध्यक्ष, पत्रकार भीमकिरण दामोदर, रवींद्र इसोकार, राजेश वानखेडे, देवानंद बाभुळकर, श्रीकृष्ण सुलताने, सर्व शिक्षक वर्ग, मदतनीस, आशा वर्कर गावातील मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज साठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.